तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Washim जिल्ह्याच्या मंगरुळपीर तालुक्यातील मौजे गोगरी येथील शेतकरी ऋषिकेश पवार यांनी मनरेगा अंतर्गत लागवड केलेल्या फळबागेची मजुरी मागील 4 महिन्यांपासून रखडली असल्याने अनुदान मिळण्याच्या मागणीसाठी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. या तक्रारीनंतर कृषी अधिकारी सचिन कांबळे पाहणीसाठी आले असताना या तक्रारीचा राग मनात धरून व्हिडिओ का काढतो म्हणत थेट शेतकऱ्याला बुटाने मारहाण करून शिवीगाळ केली. या घटनेचा सर्वच स्तरातून जाहीर निषेध व्यक्त होत आहे. त्यामुळे या मुजोर कृषी अधिकाऱ्याला बडतर्फ करून त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. या घटनेचा निषेध करत जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने प्रशासनाला निवेदन देऊन या मुजोर तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे शहराध्यक्ष अजय गिरी, अनिल सिंह राजपूत, वैभव जाणे, शिवदास खिरोडकार, तालुकाध्यक्ष अमोल वहादरे, पवन वायझोडे यांच्यासह अनेक शेतकरी बांधव प्रामुख्याने उपस्थित होते.
वाशिम जिल्ह्यातील ऋषिकेश पवार या शेतकऱ्याने जिल्हा कृषी अधीक्षक वाशिम यांच्याकडे आपल्या फळझाडेचे मस्टरचे पैसे निघावे याकरता तक्रार केली होती. त्या तक्रारीचा एक राग मनामध्ये धरून सचिन कांबळे नावाच्या मुजोर तालुका कृषी अधिकाऱ्याने त्या संबंधित ऋषिकेश पवार या शेतकऱ्याला बुटाने मारहाण केली आणि शिवीगाळ सुद्धा केली. या घटनेचा आम्ही या जळगाव जामोद तालुक्यातील शेतकरी तीव्र असा निषेध करतो आणि यानंतर जर कोणत्या शेतकऱ्याला जर कोणत्या अधिकाऱ्याने जर मारहाण करण्याचा प्रयत्न केला किंवा अपमानित करण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही शेतकरी या ठिकाणी गप्प बसणार नाही. आज या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्र्यांकडे एक निवेदन दिलेलं आहे की या मुजोर सचिन कांबळे या अधिकाऱ्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्याला सेवेतून बडतर्फ करावे ही विनंती करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे.